काल जो मुंबईचा प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी आहे. खरं तर ह्या अशा होर्डिंग्स किंवा इतर ज्या मालमत्ता महापालिकेच्या आहेत, महापालिकेच्या मालमत्ता विभागाने इथे लक्ष घालायला पाहिजे. त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिटर झालं आहे का नाही ते बघायला पाहिजे. त्यांचं स्वतः मालमत्ताचे जे अधिकारी आहेत, या विभागाचे अधिकारी आहेत, त्यांनी जाऊन ते चेक करायला पाहिजे. कारण कसं माहिती आहे का, ही नैसर्गिक आपत्ती म्हणता येणार नाही, ही मानवनिर्मित आपत्ती. जरी ते वारा आला, पाऊस आला, पण म्हणून त्याच्यात होर्डिंग का पडायला पाहिजे? म्हणजे याचा अर्थ कुठेतरी कोणाचं तरी अधिकाऱ्याचं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि कल्याणमध्ये हे असं घडू नये हे आपल्याला मनोमन वाटतं, कारण शेवटी कल्याण हे आपलं शहर आहे. मुंबईमध्ये झालं आपण त्याचं काय समर्थन करत नाही, परंतु ते फार चुकीचं झालेलं आहे. त्याच्यावरती जे त्या गोष्टी जबाबदार असेल त्यांच्यावरती कारवाई करण्याचं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी कालच आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी स्वतः तिथे पाहणी केली होती. जेव्हा ते काम चालू होतं तेव्हा त्यांनी स्वतः तिथे गेले होते. तर हे ज्या अशा होर्डिंग्स आहेत त्या अनधिकृत आहेत का अधिकृत आहेत हे सर्व तपासणं किंवा त्याच्यावरती कारवाई असेल, स्ट्रक्चर ऑडिट असेल, हे सर्व महापालिकेचं काम आहे. आता IAS officer असताना महापालिकेचं अधिकाऱ्यांचं जे काम चालू आहे त्याच्यावरती त्यांचं वचक पाहिजे. असं आम्ही सांगतो तर आपल्याला ते दुर्लक्ष करतात, का तर राजकीय पुढारी सांगतात म्हणून, परंतु असं झालं नाही पाहिजे. आम्ही सत्तेत असताना असा प्रकार घडलेला आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. मग ते अधिकारी कोणीही असू दे, त्यांचं काम आहे फील्डवर जाऊन ते चेक करणं आणि ह्या होर्डिंग्स एवढ्या मोठ्या देताना त्याचे काहीतरी निकष तयार केले पाहिजेत, नियमावली तयार केली पाहिजे, अशा पद्धतीने काम झालं पाहिजे. अन्यथा हा जर प्रकार झाला तर त्या अधिकाऱ्यांना आम्ही कधीही माफ करणार नाही, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. आणि महापालिकेच्या आयुक्तांना एक विनंती आहे की याचं पूर्णपणे स्ट्रक्चरल ऑडिट तयार करावं, ते अधिकृत आहेत अनधिकृत आहेत ते तपासावं आणि कुठल्याही प्रकारचे गलथानपणा होणार नाही याचं पूर्ण लक्ष हे आयुक्तांनी त्याच्यामध्ये घालून कल्याण डोंबिवलीला अशी घटना घडू नये याची काळजी घ्यावी ही आयुक्तांना विनंती करतो. आणि जनतेने सुद्धा काळजी घ्यायची आहे की अशी काही गोष्ट असल्यास आपण त्वरित आम्हाला किंवा महापालिकेच्या संबंधित महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कळवावे ही त्यांना विनंती करतो.